नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऋतुराज हा भांग पिलेला असतो, तेव्हा ऋतुराज हा काही बडबडत असतो, तर ऋषभ आणि रत्नाकर हे दोघेही ऋतुराजला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. दुसरीकडे मोठी काकू आणि रेश्मा ह्या जवळच असतात. तेवढ्यामध्ये अन्वी व आयुष हे दोघेही काकूसमोर येतात. तर अन्वी ही काकूला बोलते की आजी, मला तुझ्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावेळेस काकू बोलते की काय गं, तू होळी खेळायला का आली नाही? तशी तर खूप घरामध्ये डान्स करत असते, मग का आली नाही, असे पण काकू ह्या अन्वीला विचारते. नंतर काकू विचारते की काय रे आयुष, तू कसा इथे? तर आयुष बोलतो की माझ्या घरचे थोडेसे गावी गेलेले आहेत, त्यामुळे मी आलोय, असे पण हा आयुष या काकूला सांगतो. तर काकू बोलते की मग तू का नाही गेला त्यांच्याबरोबर? नंतर जवळ उभी असणारी रेश्मा विचारते की अन्वी, मला एक सांग, हा आयुष तुझा फक्त मित्रच आहेस ना? तेव्हा अन्वी ही रेश्माकडे बघते. त्यावेळेस मात्र रत्नाकर आणि ऋषभ जवळच उभे असतात. तेव्हा मात्र काकू ही या अन्वीला विचारते की अन्वी, रेश्मा काय बोलतेस, खरं आहे ना? माझ्या घरामध्ये मला असा केलेला खिल्लरपणा चालणार नाहीये. काकू ही या सर्वांसमोर अन्वीला विचारते. नंतर काकू बोलते की तुमच्यामध्ये जर काही असेल ना तर आत्ताच थांबवा. तर इकडे ही रेश्मा बोलते की अगं, तुमचं राखीताईसारखं तर नाही ना होणार काही तसं? तू जर राखीताईंसारखी चूक केली ना तर काकूंची किती बदनामी होईल याचा विचार पण डोक्यामध्ये असू दे, असे पण ही रेश्मा अन्वीला बोलते. त्यावर ऋषभ लगेच बोलतो की ए, माझ्या राखीताईबद्दल काही बोलू नको. तर रत्नाकर बोलतात की रेश्मा, मला एक सांग, हा विषय इथे डिस्कस करायचा काय प्रॉब्लेम आहे तुला, कशाला डिस्कस करते तो विषय इथे, असे पण रत्नाकर हे रेश्माला बोलतात. तेवढ्यामध्ये काकू बोलते की अन्वी, लक्षामध्ये असू दे, इथून पुढे करिअरकडे लक्ष दे, अभ्यास कर, तिथून पुढे मग प्रेम करा, असं काकू ही या अन्वीला सांगत असते. त्यानंतर इकडे ही काकू बोलते की अन्वी, जरी पण आपल्या जोडीदाराचा विचार करायचा असताना तरी तो विचार करूनच करावा, पारख करूनच करावा. त्यानंतर इकडे ही रेश्मा बोलते की अगं, असे आयुषसारखे मुलगे फक्त श्रीमंतवाल्या मुलींबरोबरच प्रेम करतात पैशासाठी. तेवढ्यात काकू बोलते की मला ह्या सर्व गोष्टींचा अनुभव आहे आणि यामधूनच मी गेले आहे, असे पण काकू ही या अन्वीला सांगते. काकू ही या रत्नाकरला बोलते की म्हणूनच मी हिचं लग्न करायचं ठरवलं होतं, कारण हिच्या बाबांना सुद्धा असंच फसवलं होतं, असे पण ही काकू बोलते. तेवढ्यात आता अन्वी ही काकूवर खूप भडकते आणि बोलते की यू आर स्टॉपिड आजी, अगं तू माझ्या बाबांना काय बोलतेस, माझ्या बाबांना कुणी फसवलेलं नाही. तुम्हाला हा आयुष इतका साधा वाटतो का? तुम्ही याचं बॅकग्राऊंड चेक करा, मग कळेल तुम्हाला की हा साधा माणूस आहे की कोण आहे ते, असे पण अन्वी ही या काकूला बोलते. तर काकू बोलते की तुला एवढं चिडायला काय झालं? इकडे ही काकू अन्वीला विचारते की नातं तर जास्त पुढं गेलं नाही ना, तू तर काही चूक केली नाही ना, असे पण ही काकू अन्वीला विचारते. तेवढ्यात ऋषभ बोलतो की सिंधू वहिनींना इथे घेऊन यायला हवं, कारण सर्व गोष्टी सर्व घरातल्यांसमोर डिस्कस व्हायला पाहिजे. हे म्हणत ऋषभ लगेच सिंधूला बोलावून आणण्यासाठी रूममध्ये निघून जातो.
ही अन्वी ह्या काकूवर खूप भडकते आणि बोलते की अगं माझ्या आईचं सुद्धा माझ्या बाबांवर खूप प्रेम होतं, परंतु तू त्यांनासुद्धा एकत्र येऊन दिलं नाही, तुला ना प्रेमाचं काही कळतच नाही आहे, असे पण ही अन्वी आपल्या आजीला खूप बोलत असते. तेव्हा मात्र इकडे ही काकू खूप रागाने या अन्वीकडे बघते. जवळ रत्नाकर उभे असतात. अगं आजी, अगोदर तू माझ्या आई बाबांना सेपरेट केलं, त्यानंतर राघव मामा आणि सीमा मामीला वेगळं केलं आणि तू माझ्या आईशी कशी वागली हे चांगलं माहीत आहे मला, तुला आठवण करून देऊ का एकदा पुन्हा, असे पण ही भडकलेली अन्वी ही सर्वांसमोर या काकूला बोलत असते. त्यानंतर आयुष हा अन्वीला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगतो. तर अन्वी बोलते की नाही आयुष, अरे मी हिच्याकडे बोलण्यासाठी आले होते, परंतु हीच माझ्यावर रिअलाईज झाली. हिने कधी कुणाच्या फिलिंग समजून घेतल्या नाहीच आहे, तर ही माझ्या काय फिलिंग समजून घेणार, असे पण भडकलेली अन्वी ही सर्वांसमोर बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे सिंधू ही आता भांग पिऊन इकडे रूममध्ये झोपलेली असते. तेवढ्यामध्ये तिथे ऋषभ येतो. ऋषभ बोलतो की सिंधू वहिनी इथे, आणि सिंधू वहिनी तर झोपेल आहे. ऋषभ हा सिंधूला खूप उठवण्याचा प्रयत्न करू लागतो, परंतु सिंधू ही फुल झोपेमध्ये असते. इकडे आता अन्वी ही काकूला बोलते की तुझी जी मुलगी आहे ना ती माझी आई आहेस, कळलं का तुला, त्यामुळे तू माझ्या आईबद्दल काही एक शब्दसुद्धा बोलायचा नाही, असे पण ही अन्वी या काकूला बोलते. तू किती डिस्कस केलं ना तरी मी माझ्या आईला जे तू बाजूला केलं ना ते कधीच विसरू शकत नाही, असे पण ही अन्वी या काकूला बोलते. त्यावर रेश्मा लगेच बोलते की काकू बघितलंच ना कशी बोलतेस ही अन्वी, हे कुणामुळे बोलते माहीत आहे का, फक्त ह्या आयुषच्या संगतीमुळे बोलते, असे पण ही रेश्मा काकूला बोलते. त्यावर काकू बोलते की रेश्मा ते आलंय माझ्या लक्षात. त्यानंतर ही काकू बोलते की हिच्यावर हिच्या आईवडिलांनी अजिबात संस्कार केलेले नाही. ते ऐकून आता ही अन्वी खूप भडकते. अन्वी बोलते की स्टॉप it आजी. तर आता ही काकू लगेच उठते आणि या अन्वीच्या एक जोरात कानाखाली देणार, तेवढ्यामध्ये राघव हा तिथे येतो. राघव हा तिथे आल्यानंतर काकूजवळ येतो आणि काकूला बोलतो की काकू प्लीज शांत हो, आपण हा विषय इथे स्टॉप करूयात, असे पण हा राघव या काकूला बोलतो. त्यानंतर इकडे राघव हा बोलतो की अन्वी हा विषय इथेच थांबव, मला तुझ्याशी बोलायचंय, असे म्हणत राघव हा अन्वीचा हात धरून तिला साईडला घेऊन जातो. इकडे ऋषभ हा सिंधूला उठवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, तर सिंधू काही उठतच नसते. त्यानंतर हा ऋषभ बोलतो की सिंधू वहिनी एवढी कशी झोपली, बहुतेक आराम करत असेल सिंधू वहिनी, असे पण हा ऋषभ आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर हा ऋषभ सिंधूच्या तोंडावर पाणी शिंपडत सिंधूला उठवतो. तर सिंधू बोलते की ऋषभ काय झालं, इथे मी कशी आले? तर हा ऋषभ बोलतो की अगं सिंधू वहिनी तू भांग पिलीस का? तर सिंधू बोलते की मी कशी भांग पिईल ऋषभ, परंतु माझं डोकं खूप जड पडलंय, असे पण ही सिंधू या ऋषभला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की ऋषभ हा सिंधूला बोलतो की सिंधू वहिनी बाहेर अन्वीचं आणि काकूचं जोरदार भांडण चालू आहे. त्यानंतर इकडे सिंधू विचार करते की नेमकं कशावरून यांची वाद चालू आहे. आता सिंधू लगेच बाहेर ऋषभ बरोबर घाईघाई निघून येते.
इकडे रत्नाकर हे काकूला बोलतात की अगं तू राखी आणि योगेशबद्दल असं बोलायला नको होतं, त्यामुळे ती जास्त हर्ट झाली. त्यानंतर इकडे राघव हा अन्वीला घेऊन साईडला बोलण्यासाठी येतो, परंतु तिथे साऊंड असतात, स्पीकर असतात, सर्व काही अन्वीचा आवाज त्या स्पीकरमधून सर्वांना ऐकू येत असतो. तर राघवला ही अन्वी सांगते की आईंना आणि बाबांना सुद्धा आईने कधी एकत्र येऊ दिले नाही आणि आत्ता सुद्धा आजी तसंच वागते, असे पण ही अन्वी या राघवला सांगत असते. तेवढ्यामध्ये इकडे स्पीकरमधून आवाज सर्व काही सर्वजण ऐकत असतात. तर ऋतुराज लगेच बोलतो की आवाज कुठून येतोय. इकडे राघव हा अन्वीला बोलतो की आता काय. राघव हा अन्वीला बोलतो की अन्वी मला सर्व काही कळलं आहे, त्यामुळे मला आता सर्व सत्य तुझ्या तोंडातूनच ऐकायचं, असे पण राघव ह्या अन्वीला बोलतो. हे बघ राघव मामा, मी तुला सर्व काही सांगायला तयार आहे, परंतु तू हे कुणालाच घरातल्यांना काही सांगायचं नाही, असे पण अन्वी ही राघवला बोलते. इकडे काकू आता ह्या स्पीकरवर अन्वीचा आवाज ओळखते आणि बोलते की हा तर अन्वीचा आवाज आहे. तर रेश्मा बोलते की हो काकू. तर राघव बोलतो की नाही, मी कुणाला सांगणार नाही, अन्वी सांग मला काय सांगायचं आहे. तर आता अन्वी लगेच बोलते की मामा I am pregnant. आणि हे ऐकून ही काकू तर तोंडालाच हात लावते. रत्नाकर, आयुष यांना खूप मोठा धक्का बसतो. राघव बोलतो की मग तो प्रेग्नन्सीचा रिपोर्ट सिंधूचा होता, तो तुझा होता का? तर अन्वी बोलते की हो, फक्त त्यावर माझं नाव होतं. त्यानंतर हा राघव विचारतो की हु is father. तेव्हा मात्र आयुष लगेच घाई घाई इकडून निघून जातो. दुसरीकडे आता अन्वी ही लगेच बोलते की इकडे आता राघव बोलतो की अगं अन्वी एवढं घडून झालं तरी तू मला अगोदर का सांगितलं नाही. तेवढ्यामध्ये ऋषभ आणि सिंधू पण तिथे येतात. आता इकडे ही अन्वी या राघवला सांगत असते की राघव, सीमा मामीला प्लीज अंतर देऊ नको, सीमा मामी फक्त तुझ्यावर प्रेम करते. तर आता ह्या दोघांचा आवाज त्या स्पीकरमधून बाहेर येत असतो. तर सिंधू ही ऋषभला बोलते की अरे ऋषभ, ह्या दोघांचं बोलणं सर्वजण ऐकतात, ही नेमकं कुठे आहे दोघंजण. त्यानंतर या साऊंड सिस्टीमच्या पाठीमागे ही दोघे उभे असतात, परंतु ती कोणाला दिसत नाही. इकडे ही आता अन्वी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर सर्व काही घडलेला प्रकार या राघवला सांगते. त्यानंतर इकडे अन्वी ही या राघवला बोलते की माझ्या प्रेग्नन्सीचं सत्य घरामध्ये कुणालाही कळू नये, त्यामुळे सीमा मामीने त्या रिपोर्टवर तिचे नाव लिहिले, असे पण ही अन्वी या राघवला सांगत असते. तेव्हा मात्र इकडे रेश्मा, मोठी काकू, रत्नाकर, ऋतुराज हे सर्व बोलणे ऐकत असतात. राघव ह्या या अन्वीला बोलतो की कधीही घरच्यांपासून अशा गोष्टी लपवायच्या नसतात, घरचे फक्त आपले असतात, त्यामुळे घरच्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन या सर्व काही गोष्टी सांगायच्याच असतात, त्यामुळे तू आता हे प्रेग्नन्सीचं सत्य घरातील सर्वांसमोर सांगायचं, असे पण राघव या अन्वीला बोलतो. त्यावर अन्वी बोलतो की नाही मामा, मी नाही सांगू शकणार. नंतर इकडे ही अन्वी बोलते की नाही राघव मामा, मी तर सांगू शकणार नाहीच आहे. इकडे तेवढ्यात आयुष तिथे येतो. आयुष हा बोलतो की अगं अन्वी, सर्वांना सर्व काही कळलं आहे. तेव्हा राघव आणि अन्वी हे दोघेही या आयुषकडे बघतात. त्यानंतर इकडे आयुष तो माईक नेमकं कुठे आहे तो शोधू लागतो. तर अन्वी बोलते की आयुष तू काय शोधतोय. त्यानंतर हा आयुष तो माईक आणून या राघवला दाखवतो. तेव्हा मात्र अन्वी व राघव एकमेकांकडे बघतात. राघव बोलतो की हा माईक इथे कुणी आणून ठेवला. तर हा आयुष बोलतो की मला नाही माहीत, परंतु ह्या माईकमुळे इथे आलेल्या प्रत्येकाला आणि घरातील सर्वांना अन्वीच्या प्रेग्नन्सीचं सत्य कळाले असल्याचे पण हा आयुष या राघवला बोलतो. आणि खरं तर हा माईक या मधूने तिथे आणून ठेवलेला असतो. त्यानंतर ही अन्वी आता खूप भडकते आणि बोलते की काय करायचं आता. तर राघव ह्या अन्वीला खूप करण्याचा प्रयत्न करत असतो.
हा आयुष्य अन्वीला बोलतो की चल आपण आजीशी बोलूयात आणि हा आयुष लगेच अन्वीला घेऊन इकडे काकूसमोर येतो. राघवसुद्धा तिथे असतो. आता ही काकू अन्वीला बघताच खूप मोठमोठाले डोळे करून बघत असते. तर आता ही काकू लगेच अन्वीसमोर येते. सर सिंधू ही लगेच घाई घाई काकूजवळ येते आणि काकूला बोलते की प्लीज काकू काही करू नका. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की इकडे ही सिंधू काकूसमोर उभी असते आणि काकू ही सिंधूवर हात उगारणार तेवढ्यामध्ये राघव हा तिथे येतो. राघव बोलतो की काकू तू विसरलीस का, ह्या घरामध्ये मुलींवर आणि सुनेंवर हात उगारला जात नाहीये. तेव्हा मात्र काकू ही राघवकडे बघत राहते. तर मित्रांनो आता अन्वीचं प्रेग्नन्सीचं सत्य तर काकूला कळालेलं आहे. तर आता काकू ही कुठला डिसिजन घेणार, तर पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.